नमस्कार, मी देवा राखुंडे. इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्यासाठी काल रविवारी अठरा मे रोजी मतदान पार पडलेलं आहे आणि आज सोमवारी एकोणीस मे रोजी प्रत्यक्षात मतमोजणी होते आहे. सध्या बारामती शहरातील प्रशासकीय भवनामध्ये आहे आणि याच ठिकाणी सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली श्री जय भवानी माता पॅनल विरुद्ध भाजपचे नेते तानाजी थोरात यांच्या नेतृत्वाखाली श्री छत्रपती बचाव पॅनलमध्ये ही प्रमुख लढत होते. कारखान्याच्या संचालक पदाच्या एकवीस जागांसाठी काल मतदान झालेलं आहे आणि एकवीस जागांसाठी पंचेचाळीस उमेदवार मैदानात होते. एकूण अडतीस टेबलवरती ही मतमोजणी सुरू असून थोड्याच वेळात मतमोजणीचे कल देखील हाती येणार आहेत. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण वर्गामध्ये एकूण बावीस हजार आठशे त्र्याऐंशी मतांपैकी सोळा हजार नऊशे सोळा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर याच मतदानामधून ब वर्गासाठी तीनशे चोवीस पैकी दोनशे त्र्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामुळे जवळपास सतरा हजार दोनशे नव्याण्णव मतं ही मोजावी लागणार आहेत. सर्व निकाल हाती यायला सायंकाळी पाच वाजण्याची शक्यता आहे, कारण ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया बॅलेट पेपरवरती असल्यानं मोजणीसाठी वेळ जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar, राज्याचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे, राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, याचबरोबर राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी या निवडणुकीसाठी काल मतदानाचा हक्क बजावला होता. त्यामुळे या निवडणुकीला रंग चढलेला आहे. गेले अनेक वर्ष उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं वर्चस्व या छत्रपती सहकारी साखर कारखान्यात राहिलेलं आहे. सध्या जरी पूर्ण निकाल हाती आले नसले तरी अजित पवारांचं पारडं जड असल्याचं बोललं जातं. त्यामुळे या निवडणुकीत Ajit Pawar पुन्हा आपलं वर्चस्व राखणार की सभासद काही वेगळा निकाल देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.